यमुनेच्या तीरावर जेव्हा गाईगुरांचा मृत्यू होऊ लागला तेव्हा यमुनेत लपलेल्या कालिया नागाला अद्दल घडवण्यासाठी श्रीकृष्णाने त्याला हरवून त्याच्यावर स्वार होत सर्व गोकुळवासियांना भयमुक्त केले. आणि त्यावेळेच यशोदेसह सर्व सुवासिनींनी गोपाळ कृष्णाची दिव्याने आरती केली, पूजा केली. आणि असंच तेज, धैर्य आणि शौर्य श्रीकृष्णासारखं आपल्याही मुलांना मिळू दे अशी प्रार्थना केली जाते. आणि तेव्हापासूनच हे सर्वजण मुलांना ओवाळतात, कारण हा प्रसंग जो घडलेला आहे तो आषाढ अमावस्येलाच घडलेला आहे आणि त्या दिवशी आसमंत हा दिव्यांनी उजळून निघालेला होता, म्हणून लहान मुलांना या दिवशी दिव्यांनी ओवाळलं जातं. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना. 24 जुलै 2025 रोजी दीप अमावस्या आहे, म्हणजेच आपली आषाढ अमावस्या आहे. तर या अमावस्येलाच दीपचं पूजनसुद्धा केलं जातं, दिव्यांची आरास केली जाते, दिव्यांची पूजा केली जाते आणि त्याच पद्धतीनं लहान मुलांनासुद्धा या दिवशी ओवाळलं जातं. आणि लहान मुलांच्या यशासाठी, त्यांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी, त्यांच्या जीवनासाठी हे सर्व आपण चांगल्या गोष्टी आहेत त्या देवाकडून मागून घेत असतो त्या दिवशी. आणि तशीही आत्ता सांगितल्याप्रमाणे श्रीकृष्णाची कथासुद्धा आहे आणि त्या कथेला अनुसरूनच या गोष्टी केलेल्या जातात. लहान मुलांना ओवाळलं जातं म्हणजेच प्रकाश अंधकार दूर करून सारे काही उजळून टाकले जाते असं मानलं जातं. त्याचप्रमाणे संकटाच्या अंधकाराला चिरून सर्व संकट दूर करून मुलांच्या आयुष्याला आपल्या नवीन एक दिशा मिळावी, नवी उमेद मिळावी, नवीन शक्ती आणि नवीन ऊर्जेनं आपल्या मुलांचं आयुष्य उधळून निघावं, ही या इच्छाशक्तीने आपण मुलांना दिव्याने त्या दिवशी ओवाळतो आणि ओवाळलं जातं. कारण कसं आहे, आजची ही मुलं आहेत आपली, ही भविष्यातील एक जबाबदार नागरिक आहेत आणि त्यांच्यावर चांगले संस्कार घडावेत, त्यांच्यावरती चांगले संस्कार घडावेत आणि त्यांच्यामध्ये चांगल्या सवयी लागाव्या यासाठी धर्मशास्त्रानुसार सांगितलेला हा एक विधी आहे. म्हणून या दिवशी दीप अमावस्या, आखाड अमावस्या या दिवशी आपण मुलांना जे दिवे असतात ना त्या दिव्यांनी ओवाळतो, कारण त्या दिव्याने ओवाळल्यामुळंच आपल्या मुलांना दीर्घायुष्य प्राप्ती होतं. मुलांच्यावरती कोणतेही संकट, कोणत्याही अडचणी आपल्या मुलांच्यावर यायला नकोत आणि त्या येतही नाहीत. अशा पद्धतीने जर आपण या दिवशी आपल्या लहान मुलांना दिव्याने ओवाळलं तर सगळ्या काही चांगल्या गोष्टीच घडून येतात. जसे की दीप अमावस्येला आपण कणकेचे दिवे बनवतो, त्या दिव्यांनीच घरातील दिव्यांना ओवाळतो.
नंतर घरातील आपल्या जे देवघर असतं तिथल्या देवांनासुद्धा आपण ओवाळतो आणि आपण लहान मुलांनासुद्धा त्या दिव्याने ओवाळतो. आणि त्याच पद्धतीनं पितरांसाठी सुद्धा बघा, त्या दिवशी दिवा तुम्हाला बनवायचा आहे पितरांच्या नावाने आणि पितरांच्यासाठी आपल्याला तो दिवा दक्षिण दिशेला लावायचा आहे. जी कणिक आपण पितरांच्यासाठी दिवा बनवण्यासाठी घेणार आहोत त्याच्यामध्ये मीठ नाही वापरायचं, विदाऊट मिठाचा तो दिवा कणकेचा बनवायचा. चारी बाजूनी वाती काढून त्याच्यामध्ये काळे तीळ घालून तो दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि दक्षिण दिशेला तो दिवा ठेवायचा आहे. आणि पितृदोष कितीही तुमच्यावर प्रखर पितृदोष असेल तर तुम्हाला ही सेवा अमावस्येला करायची आहे. आणि पितृस्तुती जे आपल्या स्वामी समर्थ नित्यसेवेमध्ये दिलेली आहे ती तुम्हाला पितृस्तुती म्हणायची आहे. पितरांचं स्मरण करायचं आहे. जे 3 पिढ्या पाठीमागे आपले पितर असतात त्यांचे स्मरण करायचं आहे आणि त्यांच्या नावाने तुम्हाला तो दिवा लावायचा आहे आणि पितरांचं स्मरण करायचं आहे. कारण या दिवशी जे दीपदान करतो आपण ते पितरांच्यासाठीच केलं जातं आणि हा कणकेचा दिवा संध्याकाळी तुम्हाला दक्षिण दिशेला ठेवून द्यायचा आहे आणि तुम्हाला प्रार्थना करायची आहे. कारण कसं असतं बघा, यमसदनी जाणाऱ्या पितरांना प्रकाशाची वाट एक प्रकारे दाखवली जाते आणि या दिव्याजवळ बघा मुंगी किंवा किड्याच्या रूपानं त्या गोष्टी येऊन कण खाऊन ते तृप्त होतात. तर ते प्रत्यक्ष अन्नदानाचं स्वरूप घडलेलं असतं किंवा झालेलं असतं आणि त्यामुळे सुद्धा आपल्यात पितृदोषाचं निवारण होऊ लागतं हळूहळू, जर तुम्ही हे प्रत्येक अमावस्येला जर या तुम्ही गोष्टी केल्यात तर. कारण पितरांचं स्मरण करणं आणि त्यांच्या नावाने यथाशक्ती दान करणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. कारण आषाढ अमावस्येला केलेलं दान आणि धार्मिक विधी हे त्यांना मुक्ती मिळवून देण्याचं काम करत असतं पितरांना. तर जो तो दिवा तुम्हाला दक्षिण दिशेला ठेवायचा आहे ना, त्या डिशमध्ये तांदूळ ठेवून त्याच्यावरती तो दिवा ठेवावा आणि एक पाण्याचा ग्लास ठेवावा. असं हे करायचं आहे. कारण दिवा तुम्हाला डायरेक्टली जमिनीवरती ठेवायचा नाही आहे. तुम्ही ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा सुद्धा जप करत हा विधी करू शकता, हा दीप ठेवू शकता, नाहीतर तुम्ही पितृस्तुती हे सुद्धा म्हणू शकता. कारण बघा, आपण ज्या वेळेला देवाची प्रार्थना करत असतो ना, तर असं म्हटलं जातं की देवांच्या अगोदर पितरांची प्रार्थना केली जाते, पितरांचं स्मरण केलं जातं आणि त्यानंतर मग देवाची प्रार्थना केली जाते. कारण पितर आपल्याला सर्व गोष्टी पाहत असतात, त्यांचं आपल्यावरती लक्ष असतं. कारण आपण त्यांच्या नावाने त्यांचं स्मरण करून कोणत्या गोष्टी करतो हे त्यांना सगळं माहिती असतं. तर अशा प्रकारे जर आपण ह्या पितरांची प्रार्थना केली, मनन केलं, चिंतन केलं तर नक्कीच आपल्या पाठीमागे जो पितृदोष असतो तो निघून जातो.
तुम्हाला दान करायचं असेल अमावस्येच्या या दिवशी पितरांच्या नावाने तर तुम्ही तुमच्या इच्छेने दान करू शकता. त्या दिवशी तुम्ही पिवळ्या वस्तूंचं दान करू शकता किंवा पावसाळा चालू आहे, एखाद्या गोरगरीब गरजूला छत्री देऊ शकता, पायामधलं चप्पल देऊ शकता, पण ती व्यक्ती गरजू असावी अशा व्यक्तीला द्या. त्यामुळे तुमचे जे पितर असतात ते तुमच्यावरती प्रसन्न होतील, अशा गोष्टी असतात. म्हणून पितरांच्या नावाने आपल्याला यथाशक्ती दान करायचं आहे. भले थोडे असू दे, तुमच्याकडे 10 रुपये असू दे, 1 रुपया असू दे, तुम्ही तो यथाशक्ती दान करा पितरांच्या नावाने, कारण याचं पुण्य हे खूप आहे आणि पितरांना सद्गतीसुद्धा लाभते. त्याचप्रमाणे बघा, अजून एक उपाय आहे जो मारुतीच्या मंदिरामध्ये 11 पिठाचे दिवे लावले जातात. जे मी तुम्हाला सांगितलं, दिवे बनवले जातात आणि ते मारुतीच्या मंदिरामध्ये लावले जातात. ते कशासाठी लावतात आणि का लावायचे, तर त्याचं पण आहे. त्याच्यामुळे आर्थिक अडचणी दूर होतात, सकारात्मक आपल्यामध्ये बदल होतो, एखादा गंभीर आजार वगैरे असला यातून मुक्तता होते. आणि 11 वेळा तुम्हाला दिवे लावून हनुमान चालीसा म्हणायचं आहे. भले तुम्हाला या गोष्टीतलं काही जरी करायचं नाही झालं अमावस्येला, तर तुम्ही हनुमान मंदिरामध्ये जाऊन 11 वेळा हनुमान चालीसा म्हणून 11 दिवेसुद्धा तुम्ही लावू शकता. त्यामुळे मनोकामना पूर्ण होण्यामध्ये मदत होते आणि हनुमानजींचा आशीर्वाद सदैव आपल्या पाठीमागे राहतो. कोणतीही सेवा करण्यासाठी बघा, मन शुद्ध आणि शांत असणं गरजेचं आहे. ही दीप अमावस्या जी आहे ना, हा सण हा प्रकाश आणि समृद्धीचा, भक्तीचा संगम आहे. आणि या दिवशी दिव्याचं पूजन, पितरांचं स्मरण आणि हनुमानजींच्या मंदिरात 11 दिवे लावण्याची पद्धत जी आहे ना, ही आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी घेऊन येते. आणि हे जेव्हा आपण करतो तेव्हा आपल्यामध्ये सकारात्मक ऊर्जा, सुखसमृद्धी या गोष्टी आपल्यामध्ये येतात आणि आपण या गोष्टी मिळवतो. जसं सांगितलं तुम्हाला की या गोष्टी तुम्हाला करायची आहे. हनुमान मंदिरामध्ये तुम्ही 11 दिवे लावा, पितरांसाठी सुद्धा या दिवशी तुम्ही 1 दिवा लावा दीप अमावस्येला. असंही दीपपूजन सर्वजणच करतात, कारण कसं आहे, दीपपूजन करणं आणि लहान मुलांना सुद्धा ओवाळणं ह्यामागे श्रीकृष्णाची ही कथा आहे. श्रीकृष्णाची कथा म्हणजे काय, तर यमुनेच्या तीरावर जेव्हा गाईगुरांचा मृत्यू होऊ लागला तेव्हा यमुनेत लपलेल्या कालिया नागाला अद्दल घडवण्यासाठी श्रीकृष्णाने त्याला हरवून त्याच्यावर स्वार होत सर्व गोकुळवासियांना भयमुक्त केलं होतं. आणि त्यावेळेस यशोदेसह सर्व सुवासिनींनी गोपाळ कृष्णाची दिव्यांनी आरती केली होती, पूजा केली होती. आणि असंच तेज, धैर्य, शौर्य आपल्याही मुलात मिळू दे अशी प्रार्थना या दिवशी केली जाते सर्वजण, कारण सर्वांना वाटतं की श्रीकृष्णासारखाच माझा मुलगा किंवा माझी मुलगी असावी, तिच्यामध्ये ते तेज, धैर्य आणि शौर्य असं आपल्या मुलामध्ये असावं म्हणून प्रार्थना केली जाते. आणि तेव्हापासूनच सर्वजण मुलांना या दिवशी ओवाळतात. कारण असं म्हटलं जातं की हा प्रसंग जो घडलेला आहे तो आषाढ अमावस्येलाच घडलेला आहे आणि या दिवशी आसमंत सर्व दिव्यांनी उजळून निघालेला होता. कारण प्रकाश अंधकार दूर करून सारे काही उजळून टाकतो असं मानलं जातं. त्याचप्रमाणे संकटाच्या अंधकाराला चिरून सर्व संकट दूर करून मुलांची आयुष्यातही नवीन उमेद, नवीन शक्ती, नवीन ऊर्जा या सगळ्या गोष्टी येऊन ते सुद्धा आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये उजळून टाकावे या इच्छेने मुलांना दिव्यांनी ओवाळले जाते. आपल्या मुलांच्या आयुष्यातील संकट दूर व्हावे आणि मुलांच्या आयुष्याला एक नवी गती मिळावी. आणि आजची मुलं ही भविष्यातील जबाबदार नागरिकच आहेत आणि त्यामुळे मुलांच्यावरती चांगले संस्कार घडावेत यासाठी या धर्मशास्त्रानुसार सांगितलेला हा एक विधी आहे जो ह्या कथेमध्ये सांगितला जातो, श्रीकृष्णाच्या कथेमध्ये. आणि अशाच पद्धतीने ह्या दीप अमावस्येला या गोष्टी केल्या जातात. आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती देऊन थांबते. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडत असल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.